Sahyadri वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
मन की बात है जन जन की, संघर्षों के कुछ किस्से, कहानी कुछ सफलताओं की, अनकही विरासत की, उम्मीदें नए भारत की। महीने के आखिरी रविवार का रहता है इंतजार तक। मलयाचल के आंचल से विंध्याचल के आंगन तक, ब्रह्मपुत्र के घाट से हिमालय के विस्तार तक होती है मन की बात प्रधानमंत्री के साथ। तो सुनिए इस महीने छब्बीस अक्टूबर सुबह ग्यारह बजे मन की बात आकाशवाणी और दूरदर्शन के सभी चैनलों पर और प्रसार भारती के ओटीटी प्लेटफॉर्म वेव्स पर सजीव प्रसारण लाइव स्ट्रीमिंग के माध्यम से। आप भी माननीय प्रधानमंत्री के मन की बात का हिस्सा बन सकते हैं। इसके लिए आप अपने सुझाव पोस्ट बॉक्स नंबर एक सौ ग्यारह आकाशवाणी दिल्ली पर भेज सकते हैं या फिर नमो ऐप या माई गॉव के ओपन फोरम में पोस्ट कर सकते हैं। तो याद रखें, रविवार छब्बीस अक्टूबर सुबह ग्यारह बजे मन की बात।
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
तर्क सुसंगत विचार सरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
दूरदर्शनच्या सर्व प्रेक्षकांना माझा सप्रेम नमस्कार. भारतामधले अवकाशशास्त्रज्ञ प्राध्यापक एकनाथ वसंत चिटणीस यांना काल पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शंभर वर्ष पुरी झाली. त्यानिमित्तचा आनंद व्यक्त करण्यासाठी आजचा हा विशेष कार्यक्रम आम्ही दूरदर्शनतर्फे आयोजित केलेला आहे.
प्राध्यापक एकनाथ चिटणीस यांचा जन्म पंचवीस जुलै एकोणीसशे पंचवीस रोजी कोल्हापूर इथं झाला. प्राचार्य एकनाथ यांचं शालेय आणि महाविद्यालयीन शिक्षण पुण्यात झालं.
प्रथम रसायनशास्त्र आणि नंतर भौतिकशास्त्र या विषयात त्यांनी पदवी संपादन केली. त्यानंतर त्यांनी रेडिओ संपर्कशास्त्रातील पदविका अभ्यासक्रम पूर्ण केला आणि इलेक्ट्रॉनिक्समधली पदव्युत्तर पदवी घेतली. अहमदाबाद इथं विक्रम साराभाई यांनी स्थापन केलेल्या फिजिकल रिसर्च लॅबोरेटरीमध्ये काम करून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे साठ या दशकात वैश्विक किरणांच्या संदर्भात संशोधन त्यांनी केलं. विशेष म्हणजे त्यांची पी एच डी याच विषयाशी संबंधित आहे. प्राध्यापक चिटणीसांनी तीन वर्ष अमेरिकेतील मॅसेच्युसेट्स या तंत्रज्ञान संस्थेत सुद्धा संशोधन केलं आहे. प्राध्यापक चिटणीस यांनी अनेक आंतरराष्ट्रीय अंतराळ विषयक परिषदातून भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी ते पंच्याऐंशी या काळात ते अहमदाबाद इथल्या अवकाश उपयोजन केंद्राचे संचालक होते. प्राध्यापक चिटणीस यांच्या योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये पद्मभूषण या पुरस्काराने गौरवण्यात आलं. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आयुष्याची शंभर वर्ष पूर्ण केली. या निमित्ताने दूरदर्शन सह्याद्रीचा हा एक छोटासा प्रयत्न त्यांचा हा शतकपूर्तीचा प्रवास जाणून घेण्याचा.
या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. चिटणीस सर, आपला जन्म कोल्हापूरमध्ये झाला आणि शिक्षण आपलं पुण्यामध्ये झालं. शालेय शिक्षण असेल, महाविद्यालयीन शिक्षण असेल किंवा विद्यापीठातलं शिक्षण असेल, ते काय काय झालं?
मी आधी शाळेतलं शिक्षण घेतलं तेव्हा माझे वडील कॅम्पात डॉक्टर होते आणि त्यामुळे आम्ही मी कॅम्प एज्युकेशन सोसायटीत शाळेत गेलो होतो.
हां, बरं,
ती अत्र्यांची शाळा, प्र के अत्रे त्यांची शाळा होती.
बरोबर बरोबर. हां
ते मधनं मधनं यायचे आणि ते सहा फूट उंच, आणि तेव्हा आमची उंची चार फूट होती, तर दोन फुटाचा फरक पडायचा.
हां <laughs>
तर पण एकदा आले होते, नंतर ते शाळेत फारसे यायचे नाही, मधनंच एकदम उगवायचे. तर एक मला आठवते शेवटली भेट, काय चाललं आहे?
हां,
तर म्हटलं आत्ताच आमच्या मास्तरांनी अन्नभिकारी हा धडा आम्हाला शिकवला.
बरं बरं.
तर आम्हाला वाटलं मास्तरांनी चांगला शिकवला.
हां
तर मला म्हणले बघू दे, आणि त्यांनी असं पुस्तकात तो ब असा बघितला आणि तोच धडा त्यांनी आम्हाला शिकवला.
हां, अच्छा.
तो इतका छान शिकवला की आम्हाला वाटलं ह्या मास्तरांना काहीच येत नाही शिकवता.
हां.
मी तिन्ही कॉलेजात गेलो आहे.
हां.
फर्ग्युसनला मॅट्रिक झाल्याबरोबर गेलो, मग वाडिया कॉलेजमध्ये गेलो आणि मग एस पी कॉलेजमधनं बी एस सी फिजिक्स केलं.
हां. हां. हां.
वाडिया कॉलेजमधनं बी एस सी केमिस्ट्री केलं होतं, पण मला केमिस्ट्रीचा आवड नाही निर्माण झाली आणि त्यात बी एस सबसिडरीला मी फिजिक्स घेतलं होतं, तर त्याची आवड निर्माण झाली म्हणून मी फिजिक्स पुढे चालू केलं आणि मग एम एस सी पण फिजिक्समध्ये केलं.
हां. हां. बर. हां. त्यावेळेला आपल्याला रेडिओ इंजिनिअरिंग शिकवण्यासाठी एम के परांजपे होते मला वाटतं.
हो, परांजप्यांचा मी फार फेवरेट होतो.
<laughs> बर.
काही नवीन आलं क्लायस तेव्हा क्लायस्ट्रॉन ट्यूब वगैरे अशा गोष्टी नवीन नवीन, वॉर संपली होती आणि येऊ लागल्या होत्या की ते मला घरी पिऊन पाठवायचे
हां. हां. हां.
आणि मग मी तिथे गेल्यावर सांगायचे की क्लायस्ट्रॉन ट्यूब आली आहे, हातात घ्या.
हां. हां. शिक्षणानंतर आपल्याला ऑल इंडिया रेडिओची चांगली नोकरी येऊ घातलेली होती. एकोणीसशे साठ साली दरमहा पाचशे रुपये पगार आपल्याला देऊ केलेला होता. फारच चांगला पगार त्या मानाने होता, पण ती नोकरी आपण नाकारली.
नाही, तेव्हा ती ऑफर नक्की नव्हती झाली, कारण ते त्यांचं गव्हर्मेंटचं प्रोसिजर इतकं स्लो होतं. मा मी पी आर एलमध्ये जॉब घेतल्यानंतर दोन वर्षांनी ते ऑफर आली. इंटरव्ह्यू झाला होता, पण जवळजवळ दोन वर्षांनी ती ऑफर आली.
हां हां.
म्हटलं ही कसली हे पद्धत, मला त्यांचा रागच आला.
<laughs> अहमदाबादला विक्रम साराभाईंनी सुरू केलेल्या फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी उर्फ पी आर एल इथं आपण का बरं गेलात?
तेव्हा मी फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी जॉईन केलं होतं आणि फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी आणि एम आय टीचं विक्रम साराभाईंनी प्रोफेसर ब्रुनो रॉसी म्हणजे फर्मीचे मित्र होते ते, त्या ब्रुनो रॉसींनी एक प्रयोग केला होता एक्सटेन्सिव्ह एअर शॉवरचा.
हां. बरं बरं. हां. हां.
आणि विक्रम साराभाई काय म्हणाले, पृथ्वीच्या मॅग्नेटिक इक्वेटरजवळ आपण कॉस्मिक रेज येतात, त्याचं it magnetic equator acts like a filter, ते बारीक सारीक कण बाजूला करतात आणि एनर्जेटिक पार्टिकलच्या एअर शॉवर्स होतात.
हां. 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 काढून. हां. हां.
तर त्याच्यावर प्रयोग करत होते आणि तो सेटअप त्यांना
हां.
विषुववृत्ताजवळ ठेवायचा होता.
हां.
ते साराभाई म्हणे आम्ही त्याची जबाबदारी घेऊ.
बरं.
आणि ते येऊन ऑर्थर क्लार्क म्हणून होता, ऑर्थर क्लार्क नाही, जॉर्ज क्लार्क, हा जॉर्ज क्लार्क एम आय टीत होता लेक्चरर त्यावेळी.
हं. हं.
तो आला आणि त्याने आणि मी कोडायकनालला तो एक्सपेरिमेंट सेटअप केला आणि नंतर तो परत गेला अमेरिकेत आणि मी तो दोन वर्ष छान प्रकारे चालवला.
हं. हां. हं. हां.
I had the largest data.
हां.
आणि तेव्हा आपल्याकडे कॉम्प्युटर्सच नव्हते.
होय.
एक कॉम्प्युटर जेमतेम कलकत्त्याला होता.
हां.
तो जो मी वापरला असता तर देशात बाकी काही काम करायला कॉम्प्युटरच राहिला नसता.
बरं.
मग मी त्यांना सांगितलं अशी परिस्थिती आहे. ते म्हणे तुम्ही इथे या, आय बी एमचा कॉम्प्युटर सेंटर आमच्या तळघरात आहे, तिथे आपल्याला काम करता येईल.
हां. हां.
मग मी काही नाही, ते तिकीट काढलं आणि अमेरिकेला गेलो.
<chuckles> बरं.
असं अगदी काही अर्ज नाही, काही नाही, काही नाही.
पण एम आय टीत असताना आपल्याला परत विक्रम साराभाईंनी बोलवून घेतलं.
नाही, मी आमचं मी परत येणार ते ठरलंच होतं.
हां.
म्हणजे I wanted to come back to India. तर नाही, पण त्यांना पण माहीत होतं की ते पण इंडियात आले होते ना आमच्या लॅबॉरेटरीत वगैरे.
बरं. हां.
ते म्हट आणि तेव्हा भटनागरांनी बऱ्याच लॅबॉरेटरीज सुरू केल्या होत्या ना, नॅशनल फिजिकल, नॅशनल केमिकल, अशा जवळजवळ चाळीस एक लॅबॉरेटरी सुरू केल्या होत्या.
होय, होय. होय. सी एस आय तर्फे.
हां, तर तसं वातावरण चांगलं होतं तेव्हा.
हां. हां.
आणि फिजिकल रिसर्च लॅबॉरेटरी ही प्रायव्हेट लॅबॉरेटरी होती.
हां.
विक्रम साराभाईंनी आणखीन तेव्हाचे कस्तुरभाई लालभाई वगैरे त्या लोकांनी असे मिळून पैसा जमवून आणि तिला गव्हर्मेंटचेही थोडे पैसे मिळायचे, काही लोकांना स्कॉलरशिप मिळायच्या, त्यामुळे ती लॅबॉरेटरी सुरू झाली होती.
हं. हां. हां. बरं, बरं, बरं.
तर मी त्याच्यात गेलो. त्यांचा कार्यक्रम फार चांगला होता.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय. मराठी विज्ञान परिषदेच्या प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम, पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi विज्ञान परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
सगळ्यात स्वस्त असलेलं आणलंय बघ.
वा वा वा, दरवेळी पशु आहारावर मोठ्या प्रमाणात बचत करता.
पण हे उत्पादन कमी होतंय, त्याचं काय?
म्हणूनच बायकोचा एका सल्ला, मनापासून खाऊ घाला फक्त कपिला, देशाचा नंबर वन पशु आहार.
आमचे हे आमची ही या भागात भेटूया प्रसिद्ध अभिनेत्री सीमा देशमुख आणि अभिनेते श्रीरंग देशमुख यांना. हे कनेक्शन कसं जुळलं मागून ते तरी सांगा, सीमा आणि तुम्ही.
ते ते जुळण्यामागे पुन्हा एकदा आमचा प्रोटूल्स नावाचा जो स्टुडिओ विनय धुमाळे सरांचा, तोच कारणीभूत होता.
हं. वा वा.
मृगनयनीचा एपिसोड बघत असताना अचानक सीमाची त्या याच्यामध्ये एंट्री झाली सीनमध्ये, आणि आई आणि मी दोघंही बसलो होतो.
हा.
माझे डोळे अचानक, हा कोणता नवीन चेहरा.
<laughs> चेहरा.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे.
आमचे हे आमची ही दर बुधवारी रात्री आठ वाजता. पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
एम आय टीमधून आपण परत माघारी भारतामध्ये आलात, कारण आपला अवकाश संशोधनाचा कार्यक्रम सुरू व्हायचा होता. अशा वेळेला विक्रम साराभाईंबरोबर फिरून आपण एका चर्चची जागा मिळवली, आपण थुंबाची जागा शोधलीत, आपण श्रीहरिकोट्याची जागा शोधलीत. ही कशी शोधली, काय अडचणी आल्या त्यावेळेला?
क्रायटेरिया म्हणजे एकतर आप हे विषुववृत्ताजवळ होता इक्वेटर, आणि मॅग्नेटिक इक्वेटर पण जवळच आहे ना.
हां. हां.
मॅग्नेटिक इक्वेटर ह्याच्या खाली आहे विषुववृत्ताच्या, आणि ते मग वर येतं, असं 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 वर येतं, म्हणजे ते एकमेकाला क्रॉस करतात आणि तिथे ती मोक्याची जागा आहे, म्हणून आम्हाला तिथे काहीतरी करायचं होतं.
हां. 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 आपण असतानाच्या काळामध्ये दिवाळीतल्या फटाक्यापेक्षा थोडा मोठा असं एक रॉकेट आपण उडवलं, त्याला नायके अपाची असं नाव तेव्हा दिलेलं होतं. त्याची काय हकीकत आहे?
नाही, तेव्हा आम्ही सुरुवात केली होती, पण तेव्हा तिथे आम्ही अब्दुल कलाम वगैरे लोकांना घेतलं होतं ना. Abdul Kalam, Ishwardas, H G S Murthy director होते.
बरं.
तर आम्ही ते सेटअप केलं होतं की कारण आम्हाला मला अहमदाबाद सोडायचं नव्हतं, कारण अहमदाबादला आमचं सगळं पी आर एल होतं ना, इंटेलेक्च्युअल सेंटर वॉज आहे ते, एक्सपेरिमेंटल सेंटर होतं.
पी आर एल होतं. होय. बरं.
आणि मग असं आम्ही ठरवलं की ह्या जागेतच आपण रॉकेट डेव्हलपमेंट आणि सॅटेलाईट डेव्हलपमेंट वगैरे सुरू करावं.
हां हां. हां.
तर आमच्या मनात बरंच होतं, पण हळूहळू ते जसा जसा सक्सेस मिळत गेला तसं आम्हाला गव्हर्मेंटचं पाठबळ मिळत गेलं ना.
हां हां. हां. बरं, अब्दुल कलामांची हे तुम्ही तुम्ही रेकमेंड केलं होतं का यांना घ्यावं म्हणून?
त्यांची माझी ओळख झाली.
हां.
अब्दुल कलाम आणि ईश्वरदास असे दोन लोक घेतले आणि त्यात मला अब्दुल कलामांच्या विषयी वाटलं की हा लाँग टर्म ह्याच्या दृष्टीने कलाम ज्या चांगले राहतील.
हां. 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 बरं.
मग ईश्वरदासना पण घेतलं, पण ईश्वरदास कलामांच्या एवढे पुढे गेले नाहीत.
हां. हां हां.
कलाम प फारच मोठे झाले, नंतर प्रेसिडेंट पण झाले वगैरे वगैरे. ते तर तो that is all history ना.
आपण पी आर एलमध्ये नेमकं काय काम करत होता? त्यावेळेला पी आर एलमध्ये सुद्धा खूप चांगले सायंटिस्ट होते. रामनचे शिष्य रामनाथन होते त्या तिथे.
पी आर एलमध्ये मी हा extensive air shower experiment M I T बरोबर केला, तो माझा शेवटचा. मग ते ते डेटा इतका जमला, हिंदुस्थानात तसा कॉम्प्युटरच नव्हता.
हां.
कलकत्त्याला एक कॉम्प्युटर होता, तो जो मी वापरला असता तर त्या कॉम्प्युटरला दुसरं कामच करता आलं नसतं.
हां. <laughs> बरं बरं बरं. एकोणीसशे शहात्तर साली पंतप्रधान इंदिरा गांधींनी साईटचा कार्यक्रम सुरू केला, सॅटेलाईट इन्स्ट्रक्शनल टेक्नॉलॉजी एज्युकेशन. हा काय कार्यक्रम होता?
साईट प्रोग्राम म्हणजे असं होतं, जे निरक्षर आहेत, जे अनपढ आहेत, जे शाळेत मास्तर आहेत, म्हणजे अगदी खेडोपाड्यात तुम्ही जर मोजली खेडी आणखीन शाळा तर लाखो टीचर्स आहेत.
हां. बरं. हां.
आणि तो टीचर एकदा शाळेत गेला आणि मग तो तेव्हा तो काहीतरी सतरा अठरा वर्षाचा असेल, आता साठ वर्षाचा तो रिटायर होणार, म्हणजे एवढी चाळीस वर्ष तो
हां.
टीचर म्हणून राहणार.
हां.
तर तो त्याचं शिक्षण झालं आणि तर चाळीसाव्या वर्ष वर्षानंतर त्याचा किती अप टू डेट राहणार, तर त्याला वेळोवेळी त्याला शिक्षण मिळालं पाहिजे ना.
हां. बरं. होय होय.
तर ते शिक्षण कसं दे, आणि देश तर एवढा मोठा, चार लाख तर शाळा असतील, मुलांची संख्या तर किती असेल तेव्हा, आणि संख्या तर वाढतच होती भारताची तेव्हा.
हां. बरं. होय. होय.
तर म्हणून आम्ही म्हटलं की आपल्याला एक असं साधन पाहिजे की आपण वेळोवेळी ह्या शिक्षकांना एकत्र करून मोठ्या प्रमाणात हे जे शिक्षण द्यायचं तर ते एक तीन चार महिन्यात पूर्ण झालं पाहिजे, जेवढ्या तीन लाख लोक
हां. होय. शाळांसाठी.
शाळांचं.
हां.
तर त्याला आपल्याला असं साधन पाहिजे सॅटेलाईटसारखं.
होय. चिटणीस सर, आपण रिटायर झालात त्याला चाळीस वर्ष झाली, कारण आपण शंभर वर्षाचे आहात आणि साठीमध्ये मनुष्य निवृत्त होतो. तेव्हा ह्या चाळीस वर्षामध्ये इस्रोची जी काही प्रगती झाली, ज्याच्यामध्ये चांद्रयान गेलं, मंगळयानाची तयारी आहे, आता गगनयान जाणार आहे, आपले शुभांशु शुक्ला नुकतेच जाऊन चौदा दिवस राहून आले, तेव्हा ह्या प्रगतीबद्दल आपल्याला काय वाटतं?
त्या प्रगतीबद्दल एक की जेव्हा तुम्ही ऑर्गनायझेशन तयार करता तेव्हा ती ऑर्गनायझेशन नुसती किती मोठी आहे, किती हजार लोक काम करतायत किंवा हे महत्त्वाचं नाही, त्यात किती सायंटिफिक लीडरशिप तुम्ही तयार करता.
हं. हां. हां.
तर ते इस्रोनी केलं. इस्रोत जे लोक तयार झाले कलामांच्या सारखे, आणि बरेच आहेत, तुम्हाला आता नावं सांगत नाही सगळी, पण असे बरेच लोक तयार झाले.
हो. होय. हां.
अहमदाबादला आमचं सेंटर झालं, तिथे पण असे लोक तयार झाले.
हां.
आणि नवनवी करण्याकरता आणि अमेरिकेसारख्या लोकांबरोबर आमचा संबंध असल्यामुळे त्यांच्याकडनं आपल्याला काय घेता येईल, कारण त्यांचं सगळं घेणं बरोबर नव्हतं, सगळं ॲप्लिकेबल नव्हतं इंडियाला.
हां. हां. बरं. हां. हां.
तर त्यातलं बरोबर वेचून आपला फायदा कसा करून घ्यायचा, आपल्याला काय झेपेल खर्चाच्या दृष्टीने, हे पण बघावं लागायचं.
हां, हां. होय.
त्याचबरोबर आमचं रशियाबरोबर संधान जमलं होतं, तर तेही मदत करायचे.
हां. हां, हां.
आणि फ्रान्सबरोबर संधान जमलं होतं, तर ते मदत करायचे.
हां. हं. हं.
या प्रत्येक राष्ट्राची मदतीची पद्धत वेगळी होती, त्यांचं कल्चर वेगळं होतं, वर्किंग कल्चर म्हणतात त्याला.
हां. होय.
तर त्यांच्याबरोबर जमवून घेणं फार महत्त्वाचं होतं.
हां, हां.
तर ते काम माझ्याकडे असायचं.
अरे वा! हां.
ते त्या लोकां रशियात जायचं, अमेरिकेत जायचं, बोलणी करायची.
हो. हां, हां. हां.
अमेरिकेत तर सोपं होतं, कारण मी अमेरिकेत राहिलो होतो.
एम आय टीत होतात आपण.
हां, माहिती आहे. त्यामुळे मला अमेरिकेची कार्यपद्धती माहिती होती आणि ओपी ओपन होती, सोपी होती.
हां.
पण रशियन कार्यपद्धती जरा वेगळी होती.
हां.
पण रशियाचा कल असा होता की हिंदुस्थानला मदत करायचीच, हां, अशी वृत्ती होती तेव्हा.
<chuckles> बरं. हां, हां, हां.
कारण त्यांना इंडिया पूर्ण अमेरिकेच्या हाताखाली जाऊ नये असं वाटायचं.
हां. होय होय.
त्याच्या मागे असं कारण म्हणजे मला असं नक्की सांगता येणार नाही, पण आम्ही ओळखलं होतं.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
मराठी विज्ञान परिषदेचा एक अनोखा उपक्रम शनिवारी विज्ञानवारी. दोन हजार सतरा पासून सुरू असलेल्या या उपक्रमात दरवर्षी चारशे पन्नास महाविद्यालयीन आणि अकरा हजार शालेय विद्यार्थी सहभागी झाल्याची रेकॉर्ड ब्रेक नोंद. आणि गेली तीन वर्ष प्राज इंडस्ट्रीज कडून शनिवारी विज्ञानवारीला आर्थिक सहाय्य देखील. मराठी विज्ञान परिषद आणि प्राज इंडस्ट्रीज लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमाने राबवण्यात येणारा खास उपक्रम शनिवारी विज्ञानवारी.
तांबड्या कुशीत पाऊस शिरावा आणि मातीतून अंकुर फुटावा, जातीवंत बियाणांची उत्पत्ती, शेतीचे नवनवीन तंत्रज्ञान, अनुभवी तज्ज्ञांद्वारे कृषी व्यवस्थापनाचे तंत्रशुद्ध मार्गदर्शन आणि तरुणाईचा शेतीकडे वाढता कल, उत्साह आणि त्यातून शेतीपूरक उद्योगाला मिळालेली चालना या संबंधीची परिपूर्ण माहिती देणारा कार्यक्रम कृषी दर्शन. प्रसारण सोमवार, बुधवार, शुक्रवार सायंकाळी सहा वाजता आणि पुनःप्रसारण सोमवार, मंगळवार, गुरुवार सकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
गंगा के तट से आया वो शख्स जिसने समंदर के शहर में कलम की ताकत से बनाई अपनी जगह.
रोते हुए आते हैं सब, हंसता हुआ जो जाएगा.
वो गीतकार जिन्होंने अपनी बोली को हिंदी सिनेमा में दिया एक नया आयाम.
छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा.
बच्चन साहब के लिए ढेरों सुपरहिट गाने देने वाले
प्यार में दिल पे मार दे गोली, ले ले मेरी जान.
लेजेंडरी लिरिक्स राइटर अनजान साहब की जिंदगी से जुड़े दिलचस्प पहलू जानने के लिए देखिए रंगोली.
इंतहा हो गई इंतजार की.
रंगोली प्रसारण दर रविवारी दुपारी बारा वाजता, दर गुरुवारी रात्री साडेआठ वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त Sahyadri वाहिनीवर.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.
आपण निवृत्तीनंतर एकोणनव्वद साली पुण्यात आलात आणि पुणे विद्यापीठामध्ये आपण कम्युनिकेशनचं असं शिक्षण सुरू केलं. शिक्षकांना काही शिक्षण दिलं पाहिजे, त्यांचं जे ज्ञान आहे ते वाढवलं पाहिजे आपण, कारण त्यांच्यामार्फत ते विद्यार्थ्यांपर्यंत जाणार आहे. तर त्याची हकीकत काय आहे ती आपण सांगावी.
एकदा मी नेहरूंना भेटायला गेलो होतो आणि आम्ही आमच्या आयडियाज त्यांच्या पुढे मांडल्या. तर ते म्हणले टेलिव्हिजनची काय जरूर आहे, it's a tool for the middle class entertainment. तर आम्हाला त्यांना सा-, सांगायचं होतं की तसं नाही, it could be use for national development.
हां. हां. हां.
आपल्याला ॲग्रिकल्चर, तेव्हा हिंदुस्थान फूड इम्पोर्ट करत होता, पी एल फोर एटी वगैरे ते सगळं चालू होतं ना.
होय. होय होय होय. होय, अठ्ठावन्न साली. होय.
तर ते आपल्याला नको होतं की आपल्याला आपली शेती वाढवायची होती, पाणी पाण्याचं सगळं म्हणजे टोटल डेव्हलपमेंट, आणि याच्यासाठी आपल्याला टेलिव्हिजनची जरूर आहे.
होय. होय.
तर ते आम्ही नेहरूंना कन्व्हिन्स केलं. ते म्हणले ना की it is a tool for the तर म्हटलं नाही, त्याला असाही वापरता येईल, शिक्षणासाठी वापरता येईल.
होय होय होय. बरोबर आहे. हो हो हो. हां.
आणि तेव्हा आपण पी एल फोर एटी फंड्सकडनं धान्य आणत होतो, तर आपल्याला ॲग्रिकल्चर रेव्होल्युशनची गरज होती.
होय होय होय. होय.
तर म्हटलं आपण ॲग्रिकल्चरची इन्फॉर्मेशन पण शेतकऱ्यांच्यापर्यंत पोचवायला पाहिजे, म्हणजे प्रत्येक खेड्यात आपण टेलिव्हिजन सेट लावला पाहिजे.
हो हो हो. आता मागे वळून पाहताना आपण समाधानी आहात असं वाटतं का? शंभरी आपण आता ओलांडलेली आहे.
हो हो, मी समाधानी आहे. तुम्ही काही करा, ते काही शंभर टक्के सक्सेसफुल होतच नाही.
हां. हां.
ते त्या प्रकारचे लोक असतात.
हां.
कारण मी सोडल्यावर नंतर कोण होतं, त्यांनी काय केलं आणि त्याचं आत्ता काय होतं आहे, तर तसं पाहिलं तर हिंदुस्थानची प्रगती काही वाईट नाही आहे.
होय. हां. प्राध्यापक एकनाथ वसंत चिटणीस हे एकोणीसशे साठ सालापासून विक्रम साराभाईंच्या बरोबर काम करत होते आणि त्यांनी इस्रोच्या वेगळ्या वेगळ्या भागामध्ये, जसं फिजिकल रिसर्च लॅबोरेटरी अहमदाबाद असेल किंवा इतर ठिकाणी काम केलं आहे, तेव्हा ह्या सगळ्याचा एकूण आढावा आत्ताच्या मुलाखतीमध्ये आपण सर्वांनी ऐकलेला आहे. आणि येत्या पंचवीस जुलैला त्यांना शंभर वर्ष पुरी होत आहेत, तेव्हा त्या निमित्ताने सर्व भारतीयांच्या वतीने, एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या वतीने मी सरांचा सन्मान करतो, नमस्कार करतो आणि आशीर्वाद मागतो सगळ्या भारतीय लोकांसाठी की ह्या देशाची मोठी प्रगती होवो. तर प्रेक्षक हो, हा आजचा विशेष कार्यक्रम होता आणि याच्यामध्ये अवकाशशास्त्रज्ञ प्राध्यापक एकनाथ वसंत चिटणीस यांची मुलाखत आपण ऐकली आहे. त्याच्यासाठी आपल्या सर्वांचे मी आभार मानतो. आणखीन विज्ञानम जनहितायमध्ये आणखीन एका नवीन विषयावरती आपण असेच पुढच्या आठवड्यामध्ये भेटूया. धन्यवाद.
तर्क सुसंगत विचार सरणी तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानं जनहिताय.